आणि त्यांनी या क्षेत्रामध्ये काम करत करत त्याच्याबरोबर एक दुसरं क्षेत्र पण त्यांनी निवडलं, ते म्हणजे निवडणुकीचा प्रचार यंत्रणा. त्याच्याबद्दल काहीतरी सांगा.
हा सर, आज तुम्हाला मी सांगतो, सांगायचा विषय म्हणजे आज सोसायटीपासून लोकसभेपर्यंत विलक्षण, त्याच्यामध्ये सोसायटी आली, ग्रामपंचायत आली, जिल्हा परिषद पंचायत समिती आली, विधानसभा आल्या, कारखाने आले, लोकसभा आले.
हम्म. हम्म.
प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रत्येक जागेवरती असं कुठलाच एक कार्यकर्ता नसल, नेता नसल, तिथपर्यंत माझे मोबाईल नंबर आहेत लोकांपाशी.
हम्म. आहेत आहेत आहेत.
आज विलक्षण एखादा माणूस जर विलक्षणसाठी तयारी करत असेल की बुवा मी उभं राहून मला ही निवडणूक जिंकायची, त्याच्या अगोदर तो माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असतो.
हम्म. असतोच.
म्हणजे आपण म्हणतो ना, तुम्ही निवडणुकीची तयारी,
म्हणजे निवडणूक लागायची 6 महिने पुढे, आचारसंहिता लागायची त्याच्या आधीच तुमच्याकडे लोक कॉन्टॅक्ट मध्ये असतात.
हा आमच्या कॉन्टॅक्टमध्ये का असतात. आणि दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट, आतापर्यंत जेवढे बी मी इलेक्शनचे प्रचार केले, म्हणजे सोसायटी असू द्या, म्हणजे सोसायटीपासून लोकसभेपर्यंत, ग्रामपंचायत, जेडपी, पंचायत समिती, कारखाने, विधानसभा, XYZ जे बी इलेक्शन, त्याच्यामध्ये मी आतापर्यंत 90% विजयच घेतलेला आहे आणि 10% माझ्या नशिबात पराजय आलेला आहे.
लोकसभेपर्यंत. हो. हम्म. विजय घेतलाय. हा, हे फार जे निवडणुकीसाठी उभे राहणार असतील किंवा आगामी काळामध्ये निवडणुकीला उमेदवार असतील त्यांना माझं सांगणं आहे, कारण माझा अनुभव 2014 पासून ते 2024 पर्यंतचा प्रत्येक निवडणुकीमध्ये 95% यशाचा रेशो, तो योगायोग म्हणा, अंधश्रद्धा म्हणा, काही म्हणा, परंतु ते आम्हाला म्हणजे दरवेळेस यशच मिळतं.
यशच म्हणजे पराजय आपण कवचित बघितलाय कुठंतरी कुठंतरी
हा. आणि आता लोकसभेला पण आपण
3 कामं केली आपण लोकसभेत.
3 कामं केली होती, त्यात पण ते विजयी झाले होते. आता त्यांची आपण नावं नाही घेत आम्ही, परंतु विजय झाले होते.
हा, विजय झाले नाही, नाव नाही घेऊ शकत आपण, पण विजय झाले. सांगायचं मला एकच उद्दिष्ट आहे की आयुष्यामध्ये हे बघा, तुम्हाला सांगतो, म्हणतात ना, ज्याचे हात नाही त्या सुद्धा नशीब लिहिलेलं असतं परमेश्वराने. फक्त आयुष्यामध्ये कधी तुमच्यापाशी काय कला असेल तर ती कलेला मार्केटमध्ये टाकून तुम्ही तुमची एक डेव्हलप करू शकता. पण तुम्ही जर कलेला लाजला की बाबा मी कसं करू, मी काय करू, सर आज बी मला जिथं मी जाईन, कुठल्या शोरूमला जाऊ द्या, कुठे जाऊ द्या, तर मला पहिला अगोदर म्हणतात, सर तुम्ही एक आवाज काढून दाखवा, आमच्या इथं मुलं आहेत, इथं मुली आहेत.
हो.
सर मी कधी लाजलो नाही आतापर्यंत.
नाही.
आणि का लाजायचं, आपण काय चोऱ्या करतोय का?
बरोबर.
लाजूचा काय विषय आहे?
नाहीच.
आपलं हुनर आहे, आपली कला आहे, ते आपण लोकांना दावतोय, लोकांना ते आवडतंय.
आवडते.
आणि शेवटी मी तर म्हणतो जीवनामध्ये हसणं हे खूप गरजेचं आहे.
खूपच आहे.
आता तरी
आजकाल लोक हसणं विसरून गेलेत.
विसरून गेलेत. म्हणजे धावपळीच्या युगामध्ये लोकांना हा पैसा पैसा माणसाला झोप येऊन देत नाही. पण ह्या गोष्टी आहेत ना, तर तुमचं शरीर व्यवस्थित असेल आणि हसण्याने माणसाचं आयुष्य वाढतंय म्हणतातच लोक.
अहो, तुम्ही पुण्याचं काम करताय, रोज कितीतरी लोकांना ते हसवतात.
हा
फोनवर म्हटलं तरी हसवतात, चालताना म्हणलं तरी हसवतात, बोलताना म्हणलं तरी हसवतात.
ह्यांचा माझा परिचय फोनवरच सुरुवातीला 2013 मध्ये झाला होता आणि त्यावेळेस त्यांनी ते मला आवाज काढून दाखवला होता.
<laughs>
त्यांना म्हणलं एकदा स्टुडिओला या आणि मला तुमची भेट घ्यायची. ते आले, तिथनं आमचे ऋणानुबंध जुळले.
नाही, जुळायचा बी विषय कसा सर, आज आपण 10 वर्ष झालं एकत्र काम करतोय.
तर मित्र
एका बाजूने आपण चांगला असतो, एका बाजूने वाईट असं नसतो. आपल्या दोघांचे स्वभाव आणि आपले एक दोघांचे स्वभाव आणि दुसरी गोष्ट आपला मनमिळावपणा, तुमचा समजून घेण्याचा मनमिळावपणा, यामुळे आज आपण 2014 ते 2024 पर्यंत 10 वर्ष झालं एकत्र काम करतोय.
एकत्र काम करतोय,
आणि मी इथं बसून सांगतो, जोपर्यंत जिवंत आहे आपण तोपर्यंत आपण असंच एकत्र काम करणार आहे.
करणार आहेत.
आपल्यात कधीही वेगळापणा येणार नाही, हे मी तुम्हाला इथं बसून आज सांगतो.
नाही, नाहीच नाही, नाही नाही, ते काय सांगायची गरजच नाही, कारण मी पण माणसं ओळखू शकतो <laughs> आणि ते त्यांचा जो स्वभाव आहे त्यांच्यातनं एक ऊर्जा मिळते बघा. एक आपण म्हणतो ना पॉझिटिव्ह ऊर्जा, त्यांच्या नुसतं अस्तित्वाने सगळ्यांना एक वातावरण भारून जातं. कुठेही जाऊ देत, ग्रुपमध्ये एक 4 लोक बसले, तिथं ते गेले तर तिथं लगेच वातावरण चेंज होतं. म्हणजे हे पण काही सोपी गोष्ट नाहीये.
बरोबर.
म्हणजे हा आवाज हा त्यांचा एक प्लस पॉईंट आहे, त्याच्याबरोबर त्यांचा स्वभाव प्लस पॉईंट आहे, त्यांचं वागणंच प्लस पॉईंट आहे आणि त्यांचं मार्केटिंग हे विसरून चालणार नाही. मार्केटिंग तर आहेच. परत तुम्ही काही काळ फ्री असल्यानंतर गणपतीचे शो करता किंवा कधी कधी मला वाटतं धुमाकूळमध्ये तुम्ही होता.
नाही, धुमाकूळला मी आपलं धुमाकूळ ऑर्केस्ट्रा अनिल जाधव यांचा एक ऑर्केस्ट्रा ते मी 2007-8 साली एक मला वाटतं एक वर्ष 1.5 वर्ष केलं मी काम.
हा, 1-2 सीझन केला तुम्ही. हा,
पण आपलं काय ते बी माणूस चांगले व्यक्तिमत्व आहेत, पण आपल्याला काय गोष्टीमुळे आपल्याला थोडंसं आता पुढं काहीतरी करावं ह्या हेतूने आपण ते हे सोडून दिलं.
चांगले. हा हा, वेळ, हा हा, बरोबर बरोबर.
म्हणजे एक 500 रुपयासाठी ज्यावेळेस आपण एक दिवस घालवतो त्यावेळेस ते 500 रुपयापेक्षा मला इकडे 2-3 हजार रुपये भेटायचे म्हटलं मी ती विषय कट करून टाकणार.
हा, मिळतात. हा, बरोबर आहे, बरोबर.
आता जवळजवळ ऑर्केस्ट्रा मी सर संपलेलाच आहे, म्हणजे त्याच्यामुळे काय नाही.
हा हा, आणि मध्यंतरीच्या काळात त्यांनी भरपूर वेब सिरीज पण केल्या.
हो,
सुरुवातीला जो वेब सिरीजचा ट्रेंड आलता एक 4-5 वर्षापूर्वी आहे ना, 18-19ला, तर आणि त्याच्यामध्ये तर ते खूप पॉप्युलर झालते.
18-19.
म्हणजे त्यांना रस्त्याने चाललं तरी लोक ओळखायची, फोटो काढ, सेल्फी काढ असे प्रकार सुरू झाले होते. आणि तो पण म्हणजे ते चांगले अभिनेते पण आहेत, नुसता आवाज काढतात असातला भाग नाहीये. तुम्ही त्यांच्या जर वेब सिरीज बघितल्या कधी तर त्यांचा जो ऍक्टिंग किंवा त्यांचा जो अभिनय तो पण अफलातून आहे. रिटेक वगैरे त्यांना लागत नाहीत. आमच्या ऍड पण आम्ही इलेक्शनच्या काळामध्ये एका दिवसात किती करतो आपण, 50-50 तर ऍड सहज करत असेल आपण.
आम्ही आता सांगितलं की आम्ही आता एक श्रुतीने आम्ही ऍड बनवल्या तर 4 ऍडव्हर्टाईज आणि 3 टेटसचे मी 9 मिनिटात मी गड्याला लावले होते.
हा, 9 मिनिटात,
9 मिनिटात आम्ही रेकॉर्डिंग करून बाहेर आलतो.
9 मिनिटात 5-6 ऍड त्यांनी आता जस्ट आता रेकॉर्ड केल्यात त्यांनी.
हा.
म्हणजे तो एक हातोटी म्हणतात ते, आता हातोटी त्यांच्यामध्ये त्यांची निर्माण झालेली. तर असा हा हुन्नरी कलाकार आणि सर्वंकष अभिनेता आपण असं म्हणू शकतो त्यांना. त्यांना जर संधी मिळाली चित्रपटामध्ये किंवा सिरियलमध्ये तर ते हंगामच करतील. परंतु त्यांचं म्हणणं असं की तिकडच्या पेक्षा माझं इकडं बरं चाललंय.
<laughs> नाही, इकडे माझं कसं आहे सर, आता हल्लीच्या जगामध्ये कसा खर्च वाढला, मुलांचं शिक्षण आहे, सगळ्या गोष्टी आहे.
<laughs> हा
म्हणजे आता बघतोय आपण सगळ्या गोष्टी सगळ्या महागल्याकडे म्हणजे महाग झालेल्या आहेत.
हा, बरोबर.
त्याच्यामुळे आपल्याला कसं आहे, आता पब्लिसिटी तर आपली वेबसिरीजच्या माध्यमातून खूप काय झाली.
झाली, खूप झाली, खूप झाली.
असं काय नाही की आपण स्वतः नाही म्हणू शकत, पण आपल्याला एक जग बी म्हणतं की हा माणूस एक सेलिब्रिटी आहे म्हणून आपल्याकडे बघते.
हा हा, सेलिब्रेट.
तर आता आपल्याला गरज काय याची आहे, आता आपल्याला पैशाची खूप गरज आहे.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे आपल्याला जिथं जास्त पैसे मिळतात शेवटी माणूस तिथंच जाणार ना, असा विषय आहे.
हा, अगदी बरोबर. आणि मित्रांनो, त्यांचा नंबर मी मुद्दाम डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे. म्हणजे कोणाचे व्यवसाय असतील, कोणाच्या जाहिराती करायच्या असतील, कोणाचं इलेक्शनचं काम असेल येणाऱ्या काळामध्ये, तर तुम्ही डायरेक्ट, आमच्यामध्ये तर काय आडपडदा नसतो, तुम्ही त्यांना डायरेक्ट अप्रोच करून त्यांच्या थ्रू ते काम मला येणार आहे शेवटी, त्यामुळे मी त्यांचा नंबर देण्यास काही संकोच करणार नाही.
हम्म, हम्म.
तुम्ही डायरेक्ट त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला अतिशय उत्तम दर्जाची जाहिरात आपल्या दुकानाची, आपल्या प्रॉडक्टची किंवा इलेक्शन निवडणुकीची जाहिरात करून मिळेल. म्हणून मी त्यांचा नंबर खास त्याच्यासाठी देणार आहे. मात्र त्यांना फोन करून आवाज ऐकवा, आवाज ऐकवा असं काही करू नका तुम्ही.
<laughs>
ते पण करतील, ते पण एक सारखे ते व्यस्त असतात.
नाही, त्याच्याबद्दल नाही.
आणि आज वेळात वेळ काढून ते आपल्याकडे आले, त्यांच्या काही भावना व्यक्त केल्या. तुमचं आता थोडीशी फॅमिली बॅकग्राऊंड म्हणजे आता मुलं वगैरे सगळे सेटल आहेत म्हणजे थोडक्यात?
नाही, आता माझा मुलगा ऍक्च्युअली मेडिकलला आहे आणि आता माझं सगळं सेटल झाले.
मेडिकल.
असा काही विषय नाही की माझं कुठली गोष्ट अर्धवट राहिली.
हा हा. हा एक त्यांचा गुण मला एक आवडला. म्हणजे त्यांचा मुलाचं ज्यावेळेस शिक्षण 12वी झालं तेव्हा त्यांनी सांगितलं की माझ्या मुलाला चांगलं शिकवायचंय. आता त्यांनी मिळवलं सगळं काय, पण स्ट्रगल मधनं मिळवलं. ते मुलांना तशी वेळ येऊ नये म्हणून चांगलं शिक्षण, त्यातनं चांगली नोकरी मिळाली पाहिजे म्हणून त्यांनी त्याला मेडिकलला टाकलेला आहे.
खूप खूप.
त्याचा जो काही खर्च आहे तो त्यांनी व्यवस्थितरित्या केलेला आहे. मेडिकलला तुम्हाला माहिती किती खर्च येतो, परंतु याच व्यवसायातनं ही मी पुन्हा पुन्हा सांगतोय की त्यांनी ते सगळं त्यांचं स्वप्न पुरं करणार आहे.
हम्म.
त्यांचा मुलगा तो आता चांगल्या पद्धतीने शिकतोय, त्यांचं कुटुंब स्थिर स्थावर झाले. त्यांनी मध्यंतरी 10-15 वर्ष भरपूर कष्ट केलेत आणि अजूनही करतायत. कारण कष्टाशिवाय पर्याय हा कुणालाच नसतो. किती मोठा माणूस झाला तरी त्याला कष्ट करावेच लागतात. परंतु आगामी काळात त्यांना असंच यश मिळत जावं आणि त्यांनी यशाची अनेक शिखरं पादाक्रांत करत जावं किंवा मिळवत जावं अशी आपणा सर्वांच्या वतीने मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि थांबण्यापूर्वी त्यांना 2 डायलॉग तरी आमच्या प्रेक्षकांकरता सांगावेत अशी मी विनंती करतो.
ओके. कुठल्या कुठल्या पिक्चरचा मारायचं का काय?
कुठलाही घ्या, तुम्हाला आवडेल तो.
ह्या बाका मंडळी, म्हणून मी अजून तुम्हाला एकदा सांगतोय, तुमच्यात ते जे हुनर आहे, जी कला आहे, ही लोकांपर्यंत सादर करा. आणि जरी यश आलं तर ते पचवता आलं पाहिजे आणि अपयश आलं तरी पचवताच आलं पाहिजे. हे जग म्हणजे जनार्दन आहे सर. लोक नावं ठेवत असतात, लोकांना कामच तेवढं आहे. पण तुम्ही तुमच्या कामावरती फोकस करा. आणि जसं मी त्रास काढून आता इथपर्यंत आहे की मी एक चांगल्या बँकेमध्ये बी एखाद्या कॅशियरला बी एवढं पेमेंट नसन, एवढं 70-80 जास्तीत जास्त 1 लाख रुपये तरी महिन्याला कमवतो. तुम्ही सुद्धा तुमची कला हुनर लपवून ठेवू नका, ते लोकांपर्यंत सादर करा. मला माझ्या शुभेच्छा तुम्हाला आहेत सर.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.